आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे खूपच युनिक रेसिपी, दोडक्याच्या ठेच्याची रेसिपी. दोडका म्हटलं तर बहुतेकांना तो आवडत नाही आणि ठेचा म्हटलं की तो आपण भाजीसारखा खाऊ शकत नाही. त्यामुळे मी या दोन गोष्टी एकत्र करून खूप छान असा दोडक्याचा ठेचा इथे तयार केलेला आहे. तुम्ही जर एकदा हा ठेचा बनवला तर घरातले सगळेच खूप खातील आणि दोडका त्यांचाही आवडीचा होईल. तो मी कसा बनवणार आहे त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी रुपाली तुमचे स्वागत करते आहे Rupali's Kitchen Recipesमध्ये. दोडक्याचा ठेचा करण्यासाठी मी इथे एक असा दोडका घेतला आहे मध्यम आकाराचा. इथे मी ठेचा करण्यासाठी सात आठ हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, दहा ते बारा मी लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि थोडी कोथिंबीर घेतली आहे. एक छोटा कांदा चिरून घेतला आहे. दोन चमचे मी इथे शेंगदाण्याचं कूट वापरलं आहे, भाजून शेंगदाणे घेतले होते त्याचा कूट घेतला आहे. पाव चमचा मी इथे हळद घेतली आहे आणि चवीनुसार मीठ घेतलं आहे. थोडं आपण जिऱ्याची फोडणी घालणार आहोत, जिरेही घालणार आहोत. इथे मी दाखवले नाही पण जिरे आपण फोडणीला घालणार आहोत. तोपर्यंत आपण ज्या दोडक्याच्या ज्या शिरा असतात वरच्या त्या हलक्या हलक्या काढून घ्यायच्या. आपल्याला खूप असं सोलायचं नाहीये, फक्त ज्या थोड्या कडक शिरा असतात त्या आपल्याला अशा काढून घ्यायच्या आहे. दोडका सोलून झाल्यानंतर आता आपण याचे तुकडे करून घेणार आहोत. मी असे खूप बारीक चिरणार नाहीये, मोठे मोठे चिरते आहे, तुम्ही पाहू शकता. तसे आपल्याला ठेचायचे, त्यामुळे मी असे मध्यम आकाराचेच तुकडे करते आहे त्याचे. दोडका चिरून झाला आहे. आता आपण इथे ठेचा तयार करून घेणार आहोत. इथे मी खलबत्त्याचा वापर करते आहे. खलबत्त्यामुळे खूप छान चव येते. त्यासाठी आपण हिरवी मिरची, कोथिंबीर आणि लसूण इथे घालून घेतला आहे. मी इथे भाजून नाही घेतला आहे, कच्चेच मी मिरची आणि लसूण घेतला आहे. हे बघा, इथे ठेचा तयार झाला आहे आपला. ठेचा काढून घेतला होता आणि त्याच्यामध्येच मी आता दोडका पण ठेचून घेणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने करायचं आहे आपल्याला. हे बघा, अशा पद्धतीने मी इथे दोडका ठेचून घेतला आहे, तुम्ही पाहू शकता. ते थोडे तुकडे दिसतात ते त्याच्या दोडक्यामध्ये. आता आपण याच्यात फोडणी देऊया. दोन चमचे मी तेल घेतलं आहे, अर्धा चमचा मी इथे जिरे घातले आहे. जिरे फुलल्यानंतर आता मी आता ठेचा जो केला होता आपण तो घालणार आहे. खूप अशी खमंग फोडणी बसली आहे, छान सुगंध सुटला होता मस्त असं. थोडा आपल्याला असं भाजून घ्यायचं आहे ठेचा. त्यानंतर आपण इथे चिरलेला कांदा घालूया. कांद्यालाही आपण व्यवस्थित परतून घेणार आहोत. हे बघा, कांदा व्यवस्थित असा परतला आहे. आता याच्यात आपण हळद घालूया.
आता त्यात मी जो दोडका ठेचून घेतला होता तो टाकला आहे. त्याला व्यवस्थित परतून घेणार आहे आणि दोन मिनिटाची आपण याला वाफ देणार आहोत. चवीनुसार मीठ घातलं आहे. व्यवस्थित परतून घेऊया आणि झाकण ठेवून आपण याला दोन मिनिटाची वाफ देणार आहोत. दोडका व्यवस्थित शिजल्यानंतर याच्यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट घातला आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. वरतून थोडी कोथिंबीर घातली आहे. दोडक्याचा ठेचा अगदी तयार आहे. इथे खमंग असा दोडक्याचा ठेचा इथे तयार झाला आहे. तुम्ही याला चपातीसोबत, भाकरीसोबत एन्जॉय करू शकता. खूप टेस्टी लागतो. जर कुणाला सांगितले नाही की याच्यात दोडका आहे तर तू कुणाला कळणारच नाही की याच्यामध्ये दोडका घातला आहे. इतका टेस्टी लागतो हा. वरतून अजून थोडी कोथिंबीर घातली आहे. तर आहे ना एकदम छान रेसिपी. तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आहे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशा छान छान माझ्या रेसिपी बघायला मिळतील. आणि तुम्ही बेल आयकन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल माझ्या रेसिपीचा. भेटूया अशाच एका चांगल्या रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.